नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. एक दिवसीय क्रिकेटमध्ये जागतिक क्रमवारीत 9व्या स्थानी घसरण झाल्याने पाकिस्तानचा संघ 2019 सालच्या विश्वचषक स्पर्धेच्या पात्रता फेरीपासून मुकण्याची शक्यता आहे. म्हणजे इंग्लंड दौऱ्यात पाकिस्तानच्या संघाला 5 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत 1-4 असा सपाटून मार खावा लागला. त्यामुळे पाकिस्तानची जागतिक क्रमवारी 86 गुणांसह 9व्या स्थानी घसरण झाली आहे. क्रमवारीतील पहिले 8 संघ हे विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरतात. मात्र पाकिस्तानचा संघ हा 9व्या स्थानी फेकला गेल्यामुळे त्याच्यावर आता पाकिस्तानच्या संघावरती पात्रता फेरीत खेळण्याची नामुष्की ओढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्थात Pakistan संघाकडे 2000 सप्टेंबर 2017पर्यंतचा कालावधी आहे आपली कामगिरी उंचवण्यासाठी, पण सध्याच्या क्रमवारीमध्ये 8व्या स्थानी वेस्ट इंडिजचा संघ आहे. या संघाकडे एकूण 94 गुण आहेत, तर पाकिस्तानच्या संघाकडे 86 गुणांसह तो 9व्या स्थानावर आहे. ही 8 गुणांची तफावत भरून काढणं हे अतिशय कठीण असल्याचं सध्याचं चित्र आहे. म्हणून ही फेरी यावेळीची 2019 सालच्या विश्वचषक स्पर्धेसाठी पाकिस्तानला आता थेट पात्रता मिळवण्यासाठी पहिल्या 8 संघांमध्ये स्थान मिळवण्यासाठी झगडावं लागणार आहे, हे एकंदर आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याच्या क्रमवारीमध्ये ऑस्ट्रेलिया हा 124 गुणांसह अव्वल स्थानावर आहे, न्यूझीलंड 113 गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे, तर आपण भारत हा 110 गुणांसह तिसऱ्या स्थानावरती आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा loksatta.com.